Hello friends, handwritten notes या यूट्यूब लेक्चर सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आधुनिक भारताचा इतिहास स्टडी करताना मागील लेक्चरमध्ये आपण राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना याबद्दल सविस्तररित्या स्टडी केला. आजच्या लेक्चरमध्ये आपण मवाळ कालखंड व जहाल कालखंड याबद्दल परीक्षेच्या दृष्टिकोनातून मुद्दे हे पाहणार आहोत. या कालखंडामध्ये कोणत्या नेत्यांचा प्रभाव होता, त्यांची तत्त्वे काय होती व त्यांनी काय कार्य केले याबद्दल आपण सविस्तररित्या स्टडी करणार आहोत. सुरुवातीला आपण पाहूया मवाळ कालखंड. अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच या राष्ट्रीय काँग्रेसमधील कालावधीत मवाळांचे वर्चस्व होते. ते उदारमतवादी आणि मवाळ राजकारणावर विश्वास ठेवणारे होते. विनंत्या, शिष्टमंडळे, वृत्तपत्रातील लिखाण, संसदेतील भाषण अशा सनदशीर मार्गाचा मार्गाचा त्यांनी अवलंब केला. या मवाळ कालखंडावरती दादाभाई नौरोजी, फिरोजशाह मेहता, दिनशा वाचा, उमेशचंद्र बॅनर्जी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी अशा व्यक्तींचा प्रभाव होता. मवाळांनी लोकजागृती घडवून आणण्याचे कार्य केले. राष्ट्रीय चळवळीची पायाभरणी केली. मवाळांनी आर्थिक सिद्धांत मांडून इंग्रजांच्या धोरणावरती टीका केल्या. मवाळांच्या नेत्यांपैकी दादाभाई नौरोजी, रमेशचंद्र दत्त, दिनशा वाचा यांनी अर्थव्यवस्थेवर लिखाण केले. भारतीयांच्या प्रशासनातील सहभागासाठी प्रयत्न करून राजकीय हक्कांची मागणी मवाळांनी केली. पुढे एकोणीसशे सातमध्ये झालेल्या सुरत अधिवेशनात राष्ट्रीय काँग्रेसमधील कार्यपद्धतीवरती वाद होऊन मवाळ व जहाल अशी राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडली. एकंदरीत मवाळांचा मवाळ राजकारणावरती विश्वास होता व त्यांची विचारधारणा ही अशी होती की ब्रिटिश राजवट ही भारतीयांमध्ये अनेक सुधारणा घडवून आणत आहे, त्यामुळे इंग्रजी राजवट एक प्रकारचे वरदान आहे असे त्यांचे मत होते. विनंत्या, शिष्टमंडळे अशा सनदशीर मार्गाचा अवलंब करून आपणास स्वातंत्र्य मिळवता येईल अशी त्यांची विचारधारणा होती. पुढील पेजवरती आपण जहाल कालखंड याबद्दल अभ्यास करूया. एकोणीसशे पाच ते एकोणीसशे एकोणीस हा कालखंड काँग्रेसच्या इतिहासातील जहालमतवादी कालखंड म्हणून ओळखला जातो. जहाल गट उदयास येण्याच्या कारणांमागे मवाळ काँग्रेसवरती तरुण पिढीला विश्वास नव्हता. त्यामुळे अर्ज, विनंत्या या सनदशीर मार्गाने आपणास काही साध्य होणार नाही व स्वातंत्र्य मिळणार नाही अशी त्यांना खात्री पटली. भारताचे आर्थिक धोरण व स्थिती याबद्दल दादाभाई नौरोजी, रानडे यांनी आकडेवारीनिशी सिद्ध कोले केले होते. त्यामुळे पारंपरिक उद्योगधंदे नष्ट होऊन शेतीचे व्यावसायीकरण झाले होते. कर्जनचे दडपशाही धोरण, बंगालची फाळणी या विविध कारणामुळे जहाल गटास गटाचा हा उदय झाला. जहाल गटावरती लोकमान्य टिळक, बिपिनचंद्र पाल, लाला लजपतराय आणि अरविंद घोष अशा व्यक्तींचा प्रभाव होता. जहालांनी त्यांच्या तत्वांनी आणि का तत्वांमध्ये आणि कार्यांमध्ये विदेशी मालावर बहिष्कार टाकणे, स्वदेशी मालाचा अवलंब, राष्ट्रीय शिक्षण व व सत्याग्रह हा कार्यक्रम हाती घेतला.
मवाळांच्या सनदशीर मार्गावर त्यांना अविश्वास होता. राष्ट्रीय शिक्षण योजना बनवण्यात आली. तसेच सहकारी संस्थांना चालना देऊन पाश्चात्यीकरणाला त्यांनी विरोध केला. इंग्रजांना कोणत्याही कार्यात सहकार्य करू नये अशी त्यांची भावना होती. लोकजागृती, लोकसंग्रह, लोकसंघटन यांना महत्त्व देऊन लवकरात लवकर आपणास स्वातंत्र्य मिळवले पाहिजे अशी जहाल गटाची विचारधारणा होती. जहालवादी धोरणाचे काही फायदेही दिसून आले. एकोणीसशे अकरामध्ये बंगालची फाळणी रद्द करण्यात येऊन त्यामुळे भारतीय राष्ट्रवादामध्ये नवीन आत्मविश्वासाची, स्वशक्तीची भावनाही निर्माण झाली. जहाल गटाचा उदय होण्यास बंगालची फाळणी हे प्रमुख कारण ठरले. बंगालची फाळणी झाल्यामुळे राष्ट्रीय काँग्रेसमधील जहालांचा गट हा सक्रिय झाला. एकंदरीत कृती करून लवकरात लवकर स्वातंत्र्य मिळवणे असा जहाल गटाचा अशी जहाल गटाची भूमिका होती. येणाऱ्या लेक्चरमध्ये आपण राष्ट्रीय चळवळीतील पुढील घटकांबद्दल स्टडी करूया. तुर्तास धन्यवाद. भेटूया आपल्या पुढल्या लेक्चरमध्ये.